नमस्कार. तर जे व्हायचं होतं फायनली ते US मध्ये झालं. आदरणीय donald trump, त्यांना मी आता प्रेमानं पोकीमॉन असं नवीन नाव ठेवलेलं आहे. या बाबानं जो घोळ घालायचा तो घातला. अमेरिकेमध्ये दोन महत्वाच्या पार्ट्या आहेत, एक आहे रिपब्लिकन आणि दुसरी आहे ती म्हणजे डेमोक्रॅट. यांच्या भांडणामध्ये हा सगळा प्रकार झालेला आहे. तुम्हाला जर माहिती असतील की पोकीमॉन कोणत्या पार्टीचे आहेत तर जरा व्हिडिओ एक सेकंदासाठी पॉज करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. भरपूर काही नवीन नवीन गोष्टी बघणार आहोत. सर्वात शेवटी तर ह्या महाराजांनी आजच म्हटलंय की मला नोबेल पारितोषिक मिळालंच पाहिजे, जर ते मिळालं नाही तर अमेरिकेचं हे अपमान मानला जाईल. ते एवढी बुद्धी यांना कुठनं येते ते देवालाच माहिती. पण चला, आपल्याला या न्यूजवरती अगदी व्यवस्थित नीट लक्ष द्यायचं आहे. खूप साऱ्या पेपर्समध्ये आणि जागतिक वृत्तपत्रांमध्ये आपल्याला दिसून येईल की या न्यूजला मोठ्या प्रमाणामध्ये कव्हर केलं गेलेलं आहे. डिटेल सगळंच्या सगळं जाणून घेऊया. मी व्हिडिओला 7 गोष्टींमध्ये तुम्हाला सांगणार आहे की नेमकं हे या कशा कशा इम्पॉर्टंट आहेत. सर्वात पहिल्यांदा हे shutdown म्हणजे नक्की काय, लेमॅनला कळावं अशा भाषेत सांगेन. मग ह्या 2025ला हे shutdown का झालं? ह्याच्या आधी देखील 8-9 वेळेला shutdown होऊन गेलेलं आहे. सर्वात आधीचं सर्वात जास्त मोठं shutdown हे पण याच महाराजांच्या काळात झालेलं होतं. लगेचचे परिणाम काय आहेत, मग कोण प्रभावित होणार आहेत, यामुळं कोणत्या सेवांवरती परिणाम होईल, गव्हर्नमेंट shutdown किती दिवस लांबू शकतं, प्रशासनाबद्दल आपण इथे राजकीय बाजू समजून घेऊया की उत्तरदायी नेमकं कोण आहे आणि मग या सगळ्यांचे भारतावरती होणारे काय परिणाम आहेत, याला डिटेलमध्ये जाणून घ्यायचं आहे. मित्रांनो, मी Saurabh Sonawane, तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत. तुम्ही व्हिडिओ लाईक केलेला आहे का एकदा नक्की बघा, नसेल तर करून घ्या. Let's start. तर आधी shutdown म्हणजे काय ते बघूया. मित्रांनो, shutdown म्हणजे आता बेसिकली हे जे US आहे त्याचा जे वार्षिक आर्थिक वर्ष आहे ते 1 ऑक्टोबरला सुरू होतं. सेम भारतासारखं आहे. आपल्याकडे 1 एप्रिल ते 31 मार्च पर्यंत वर्ष चालतं, पण त्याच्या आधी आपल्याकडे 1 फेब्रुवारीला बजेट प्रपोज केलं जातं. आदरणीय वित्तमंत्री लोकसभेत उभ्या राहतात आणि ते देशाचं बजेट मांडतात. मग प्रोसिजर होते. इनफॅक्ट आपल्याकडे कॉन्स्टिट्यूशननुसार जर समजा लोकसभेमध्ये सरकार बजेट पारित करू शकलं नाही तर सरकारला राजीनामा पण द्यावा लागतो. इतकी डेंजर कंडिशन आहे. त्यांच्या इकडे ना अमेरिकेमध्ये 30 सप्टेंबरला बजेट पारित होणं गरजेचं होतं, पण त्याच्यावरती काही फायनली सिग्नेचर झालंच नाही. नवीन बजेट अप्रोप्रिएशन बिल, याला कंटिन्युइंग रेझोल्युशन म्हणतात. ते फेडरल एजन्सीला काही डिस्क्रिशनरी गोष्टी असतात, त्यांचा जो पैसा आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचवावा लागतो, तो काही पोहोचला नाही आणि मग या फेडरल एजन्सीजला, फेडरल म्हणजे जिथे स्टेट आणि सेंटर दोघं एकत्र येऊन काम करतायत तिथे त्या कर्मचाऱ्यांना आता काम थांबवावं लागतंय. याला एक टेक्निकल टर्म सुद्धा त्यांनी तिथे वापरलेली आहे. या टेक्निकल टर्मचा साधा सोपा मस्त अर्थ आहे, तो म्हणजे सक्तीची रजा, आणि ती देखील बिनपगारी, 1 रुपया भेटणार नाही. उद्यापासून येऊच नका बाबांना तुम्ही कामाला. याला म्हणतात शटडाऊन. ह्याच्यात ना फक्त मॅन्डेटरी गोष्टी चालू आहेत. उदाहरणार्थ हेल्थकेअर, उदाहरणार्थ तिथली सिक्युरिटी, उदाहरणार्थ नॅशनल गार्ड्स, तिथली आर्मी, हे सगळे लोक ऍक्टिव्ह असणार, त्यांना त्यांचा त्यांचा पगार वेळेवरती मिळणार. जे काही लॉ अँड ऑर्डरवाल्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित चालणार, बाकीच्यांनी घरी जायचं. उद्यापासून 1 रुपया तुम्हाला सगळ्यांना मिळणार नाही. हे बघा, हे त्यांच्या इथलं राज्य आहे मित्रांनो. तिथे पण आपल्यासारखं असेंब्ली असते आणि एक सिनेट असते. इथे जे त्यांचं फेडरल गव्हर्नमेंट आहे तिथे दोन लोक आहे, एक आहे हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह आणि दुसरे आहेत सिनेट. यांच्यामध्ये बिल पारित होणं गरजेचं होतं, जे झालं नाही. परिणामी डोनाल्ड ट्रम्पला पैसे मिळालेले नाहीत आणि तो आता काय राज्य चालवू शकणार नाही. 1 ऑक्टोबर म्हणजे कालच्या दिवशी तिथं सगळं जय हिंद जय महाराष्ट्र झालेलं आहे. मित्रांनो, आता या शटडाऊनचं कारण काय, तर मी जसं तुम्हाला सांगितलं की USचं जे फायनान्शियल इयर आहे ते 1 ऑक्टोबरला सुरू होणार आहे, आत्ताचं 2025 आणि पुढच्या 30 सप्टेंबरपर्यंत ते चालणार. काँग्रेसमध्ये खर्च विषयक करार म्हणजे अप्रोप्रिएशन बिल आले, मात्र त्याच्यात विरुद्ध पक्षाची काही मागण्या होत्या, ते काही donald trump तयार होईना ते गोष्टी करायला. मग विरुद्ध पक्षाने सांगितलं ठीक आहे असं आहे तर मग आता तुझ्या अप्रोप्रिएशन बिलवरती आम्ही सह्या करणारच नाही, तुझ्या बजेटवरती आम्ही काय सह्या दिल्या नाही तर तुला काय तिथल्या फंड्समधनं पैसा मिळणार नाही, बस बोंबलत. परिणामी झालं पण तेच, नव्या आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला 1 ऑक्टोबरला निधी उपलब्ध झाला नाही, त्यामुळे शटडाऊन सुरू झालं. आता बस सगळ्यांनी गप. आता जे लोक आहेत त्यांना सांगितलं जाईल बाबांनो तुम्ही बिनपगारी येणार असाल, काम करणार असाल तर करा, अन्यथा तुम्ही सुट्टी घेतली तरी पण तिथे चालणार आहे. <clears throat> मित्रांनो, हे कदाचित वरती आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव आणि हे गेलेलं असणार आहे. मी Saurabh Sonawane. तुम्हाला माझे व्हिडिओज जर बघायचे असतील तर आपलं जे चॅनल आहे त्याला नक्की सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. ते घंटीचा आयकॉन तुम्ही तिथे दाबायला विसरू नका, सो that तुम्हाला सगळ्यांना माझे हे व्हिडिओज भेटत जातील. आपण आता मस्त मस्त व्हिडिओज तयार करणार आहोत, सगळ्यांनी ते नक्की बघा. या व्यतिरिक्त आपण इथेच काही लाईव्ह लेक्चर सुद्धा कंडक्ट करणार आहोत. काल देखील एक लेक्चर झालेलं आहे. जर तुम्हाला त्याच्याशी जॉईन व्हायचं असेल तर हा माझा मोबाईल नंबर 8149610280 करण्याचं काम आहे. तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा मला असं व्हॉट्सअपवरती पाठवा, मी तुम्हाला आपल्या ब्रॉडकास्टला ॲड करेन, जेणेकरून तुम्हाला माझ्या लेक्चर्सचे नोटिफिकेशन भेटत जातील. तर दोस्तांनो बघा, आता याचे लगेच परिणाम काय होणार आहे. जसं मी तुम्हाला आत्ता इतक्यात इथे एक सांगितलं की ह्या जे इसेन्शियल सर्व्हिसेस आहेत त्या चालू राहतील सगळ्याच्या सगळ्या. तिथली रेल्वे म्हणा, तिथल्या बोटी म्हणा, तिथले पोलीस म्हणा, ते सगळे चालू असणार. मग काय बंद असणार? प्रॉब्लेम आहे काय की बघा, समजा आपण एखाद्या राष्ट्रात जात असलो तर जात असताना सगळ्यात पहिल्यांदा तिथे अरायवल्सला कस्टमचं काउंटर असतं, त्याला त्याच्याच बाजूला इमिग्रेशनचं काउंटर असतं. ही सरकारी लोक असतात. तर ह्यांनी तर सांगितलंय पगार तर मिळणार नाही, मग कसं? ती लोक थोडी येऊन बसणार आहेत. ते म्हणतील पगारच मिळणार नाही, येऊन कशाला बसायचं आम्ही, सर्व्हिसेस ठप बंद. म्हणून मी इथे तुम्हाला विमानाचं चित्र तुम्हाला दिसत असणार आहे. शिवाय US government तिथल्या ना काही महत्वाच्या गोष्टी पण चालवतं. उदाहरणार्थ US मध्ये असणारे काही महत्वाचे नॅशनल मॉन्युमेंट्स, तर त्यांची देखरेख ठेवणं, त्यांचं काम बघणं, आता जर ती होणारच नाहीये, मग काय ती लोक येणारच नाहीत कामाला उद्यापासनं, बसा घरी. इनफॅक्ट असं पण सांगितलं गेलेलं आहे की व्हाईट हाऊसमध्ये काम करणारे महत्वाचे कर्मचारी त्यांना देखील आता पगार मिळणार नाहीये. विचार करा तुम्ही 2 मिनिटासाठी की ही हालत किती वेगळी होऊ शकते. तर आता ऑक्टोबर म्हणजे कालची पहिली तारीख, त्याच्यापासूनच फेडरल फिस्कल इयर सुरू झालंय, तेव्हापासनं या शटडाऊनची सुरुवात झालेली आहे. फेडरल कर्मचारी प्रशासनाच्या नियोजनानुसार सुमारे काही लाख कर्मचारी हे बिनपगारी आता तिथे असणार आहेत आणि त्यांनी जो अहवाल दिलेला आहे 1.9 मिलियन कर्मचाऱ्यांवरती त्याचा परिणाम मित्रांनो पडणार आहे. बघा, मग आता जवळपास $15 बिलियन पर्यंतचा जो इम्पॅक्ट आहे तो होऊ शकतोय. आता कशा कशावरती इम्पॅक्ट होतोय बघा, फायनान्शियल रेग्युलेशन. मग आता त्यांच्या इथली जे सिक्युरिटी मार्केट आहे ज्याच्यावरती गव्हर्नमेंट देखरेख ठेवतं, तिथल्या लोकांनी जर आता समजा बिनपगारी असतील तर मग जे तिथे येणारे IPO आहेत ते बंद होतील. इनिशियल पब्लिक ऑफरिंग्स, नवीन बाजारात शेअर्स येणे ते बंद होतील, कारण त्यांना तर रेग्युलेशन्सने पारितच नाही केलेलं आहे, ठप्पाच नाही मारलेला, ते नाही पुढे जाणार. शिवाय फायलिंग अप्रुव्हल्स हे लांबू शकतात. त्यानंतर बघा, जे राजकीय निर्णय न झाल्यामुळे जे फंड्स आहेत ते फ्रोझन म्हणजे आता ते बंद होऊ शकतात. ते फंड्स पुढे न गेल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये तिथे प्रॉब्लेम्स दिसायला मिळू शकतात. मग आता कोणकोणत्या सेवांवरती याचा डायरेक्ट इनडायरेक्ट प्रमाणामध्ये परिणाम होणार आहेत त्याच्याकडे जाऊया. मित्रांनो बघा, आपत्कालीन सेवा जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्या सुरू राहणार आहेत, पण त्याच्या बाबतीत तपासण्या, परवाने, कोर्ट संबंधी औपचारिकता, संशोधन, नॅशनल पार्कचं व्यवस्थापन, काही सामाजिक कार्यक्रम, त्यांची तिथे असणाऱ्या तिथल्या प्रशासकीय सेवा या सगळ्या बंद राहतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला इथे बोलायचं आहे संशोधन. दोस्तांनो, अमेरिकेमध्ये रिसर्च हे काम खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालतं आणि त्याला अमेरिकन गव्हर्नमेंट मोठ्या प्रमाणात पैसा देतं. ते आता shutdown होणार आहे, तिथे पैसे मिळणार नाहीत त्यांना. US गव्हर्नमेंटच वर्किंग नाही तर ते संशोधनाला, रिसर्चला कुठनं पैसे देणार आहेत? ते सुद्धा आता इथे मित्रांनो बंद असेल. आता हे किती दिवस चालेल? तर मी तुम्हाला मगाशी सांगितलं की पोकेमॉनच्या काळामध्ये सर्वात जास्त मोठ्या प्रमाणामधलं जे shutdown आहे ते चाललेलं होतं. 18-19 मधलं shutdown 35 दिवस चाललेलं होतं. त्या काळामध्ये जो USचा इंडेक्स आहे S&P तो दणकन कोसळलेला होता. US economy कोसळली की विश्वाच्या अर्थव्यवस्थेवरती त्याचा इम्पॅक्ट दिसतो. ते हम तो डुबेंगे सनम, साथ में तुमको भी लेके डुबेंगे याच्यातली कॅटेगरी येते. US economy सगळीकडे लिंक्ड आहे. हे विसरता कामा नये की युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका भारताचा थर्ड लार्जेस्ट FDI source आहे. तिथनं अमेरिकेतनं भारतात सगळ्यात जास्त थर्ड, तिसऱ्या नंबरचा FDI येतो. 1 नंबरला सिंगापूर, 2 नंबरला मॉरिशस आणि 3 नंबरला युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका आहे. शिवाय अमेरिकेतनं भारतात FIIs येतात, ते पण मोठ्या प्रमाणात आहेत. ते सगळे shutdown थांबतील काही काळासाठी. ही विसरता कामा नये, अमेरिकेमध्ये असणारे भारतीय लोक, विद्यार्थी हे जर तिथून काही पैसे कमवत असतील तर ते भारतात पाठवतात, ज्याला आपण टेक्निकल भाषेमध्ये रेमिटन्सेस म्हणतो. त्याच्यावरती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये इम्पॅक्ट पडू शकतो. म्हणजे इनडायरेक्टली भारतावरती सुद्धा त्याचा इम्पॅक्ट पडणार आहे. मी त्याच्याबद्दल तुम्हाला शेवटी सांगेनच. तर पूर्व अनुभव असा आहे की 35 दिवस हे मागचं चाललेलं होतं, जे इतिहासातलं सर्वात लांब होतं. 95-96 मध्ये 21 दिवस, 13 मध्ये ते 16 दिवस shutdown होतं. तर ऑफिशियल जर बघायला गेलं तर 8 ते 9 वेळेला, दोन ठिकाणी वेगवेगळा डेटा आहे, 8 ते 9 वेळेला तिथे shutdown होतं. ठीक आहे. पण मग आता हे किती दिवस चालेल हे सगळं काँग्रेसवरती डिपेंड आहे, त्यांच्या वाटाघाटीवरती डिपेंड आहे, राजकीय इच्छाशक्तीवरती डिपेंड आहे आणि सर्वात महत्त्वाचं दबाव तंत्रावरती डिपेंड आहे की सरकार किती दबाव क्रिएट करू शकतंय. आणि तुम्हाला माहिती आहे की दबाव क्रिएट करण्याच्या बाबतीमध्ये आपले पोकेमॉन सगळ्यात महत्त्वाचे व्यक्ती आहेत. ओके, नेक्स्ट, प्रशासनाबद्दल आणि राजकीय बाजू. बघा आता ऑफकोर्स donald trump ज्या पक्षाचे आहेत, तुम्ही I hope खाली कमेंटमध्ये नाव टाकलेलं असेल, टाकलेलं नसेल तर लवकर टाकून द्या. तर donald trump ज्या पक्षाचे आहेत तो पक्ष म्हणतो की नाही नाही, हे बघा, हे विरुद्ध पक्ष बघा आम्हाला कसा कचाट्यात गाठतोय आणि बघा आम्हाला कसा धुतोय, हा पैसेच देत नाहीये, कसं काम करायचं आम्ही, राष्ट्र चालवायचं आम्ही, गणपती मंदिराच्या बाहेर बसायचं का? ऑल्दो तिथे आता मंदिरं पण स्थापित झालेली आहेत अमेरिकेमध्ये. तर कसं काम करायचं आम्ही, सांगा तुम्ही आम्हाला, आमच्याकडनं काम नाही होऊ शकत आहे. हा त्याच्यावर आणि तो ह्याच्यावरती जबाबदारी ढकलतोय. खरं तर ही जबाबदारी दोघांची आहे.
पण donald trumpचं वागणं ज्याप्रमाणे त्याप्रमाणे त्याला कचाट्यात पकडणं, कात्रीत पकडणं हे साहजिकच आहे. तो कोणालाच सुखानं जगू देत नाहीये, ना स्वतःच सुखानं जगतोय ना दुसऱ्याला जगू देतोय. बेसिकली अर्थशास्त्राचे जनक, फादर ऑफ इकॉनॉमिक्स म्हटलेले होते की गव्हर्नमेंटचा हिडन हाय पाहिजे. पण हे साहेब ज्या दिवसापासनं तिथे जाऊन बसलेले आहेत, हिडन हाय खूप दूरची गोष्ट आहे, हे साहेब स्वतःच असतात तिथं अर्थव्यवस्थेमध्ये, रोज येऊन उभे राहतात. थोडंफार काहीतरी अर्थव्यवस्थेत चांगलं होत असलं की हे साहेब येऊन उभे राहतात, ते मार्केट दणकन खाली पाडून टाकतात. त्याच्यामुळे या पोकीमॉनचा इम्पॅक्ट इकॉनॉमीवरती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला झालेला दिसून येतो. यानंतर दोस्तांनो बघा, इथे आपण आता शेवटच्या घटकाकडे चाललोय की याचे इंडियावरती इम्पॅक्ट काय पडते. मी तुम्हाला सांगितलं आर्थिक फायनान्शियल मार्केटवरती याचे इम्पॅक्ट पडणार आहेत. सेन्सेक्स, nifty उद्या सकाळी कसे बाजार ओपन होतात हे जरा एकदा बघायला पाहिजे. बेसिकली काल रात्रीपासूनच असं दिसलेलं आहे की डॉलरची जी किंमत आहे ती घटलेली आहे आणि रुपया डॉलरमध्ये जे कंपॅरिझन चालू होतं ते परत एकदा चालू झालेलं आहे. सोन्याची कॉस्टिंग परत एकदा वाढलेली आहे, हे एक अजून खूप जास्त महत्वाचं. सोनं नवनवीन चकाकी पुढे गाठत जात आहे. काहीतरी 1,16,000 मी बघितलेली शेवटची प्राइस आहे, तुम्हाला किती कळलेली आहे ते पण नक्की टाका. 1,16,000 मी 10 ग्रॅमला म्हणतोय बरं का, ज्यांना माहिती नसेल त्यांना. परदेशी गुंतवणूक मी तुम्हाला सांगितलं की FII आणि FDI यांच्यावरती इम्पॅक्ट होणार आहेत. ऑफकोर्स जर नियामक तिथे बसलेले नसतील तर तिथून इथे पैसे यायला प्रॉब्लेमच क्रिएट होणार आहे. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापार ऑफकोर्स ट्रेडवरती सुद्धा याचा इम्पॅक्ट पडेल, कारण लक्षात घ्या की ट्रेड होत असताना तिथे पोर्टवरती सरकारी माणसं बसलेली आहेत जे सगळ्या गोष्टींवरती ठप्पे मारणार आहेत की चला हा माल पुढे जाऊ द्या, अरे हा माल येऊ देऊ नका. तिथे माणसंच नसतील तर काम कसं काय होईल? सगळ्यांना तिथे बिनपगारी रजा दिलेली आहे ना, त्याच्यामुळे मग ही कामं कशी काय होतील? त्याच्यामुळं मार्केट्सवरती तर इम्पॅक्ट होईलच होईल, शिवाय आंतरराष्ट्रीय व्यापारावरती पण याचा मोठ्या प्रमाणामध्ये इम्पॅक्ट होणार आहे. मित्रांनो, इंडिया ज्या गोष्टीसाठी सगळ्यात जास्त डिपेंड US वरती आहे, तिथे मोठ्या प्रमाणात जी कामं होतात त्यांना ती मंडळी आउटसोर्स करतात भारताकडे. IT इंडस्ट्रीवरती याचा इम्पॅक्ट मोठा होणार आहे. तिथे सगळ्या गोष्टी शटडाऊन असल्यामुळे तो पैसा जो वेळेवरती जाणार होता तो भारतीय बाजारांपर्यंत येतो का, हा सगळ्यात महत्त्वाचा क्वेश्चन आहे. उद्या सकाळी सेन्सेक्स आणि nifty एस्पेशली IT इंडस्ट्रीचे जे शेअर्स आहेत त्यांच्यावरती याचा काय इम्पॅक्ट होतो हे बघणं आपल्याला काम आहे. नेक्स्ट ऑफकोर्स जागतिक अर्थव्यवस्था आणि भारत, हे बघा, हे जागतिक अर्थव्यवस्था हे पत्त्यांचं घर आहे, एकमेकांशी सगळ्या गोष्टी कनेक्टेड आहे. जो इम्पॅक्ट होणार आहे तो भारतावरती जर होत असेल, तो जागतिक अर्थव्यवस्थेवरती जर होणार असेल तर तुमच्या माझ्यावरती सुद्धा होणार आहे, हे सगळ्यांनी नीट लक्षात घ्या. आता जर शटडाऊन दीर्घकालीन राहिला तर जागतिक वाढीवरती परिणाम होऊ शकतो, त्यामुळे भारताचा निर्यात आधारित उद्योग जसं टेक्स्टाईल, ऑटो पार्ट, अजूनही काही अशा गोष्टी आहेत जसं की फार्मास्युटिकल्स, याच्यामध्ये इंडिया अजून सुद्धा USला मोठ्या गोष्टी जेनरिक प्रोडक्ट्स एक्सपोर्ट करतोय. त्याचे जे इम्पॅक्ट्स आहेत ते होऊ शकतात. तेलाच्या भावांवरती इम्पॅक्ट होऊ शकतोय, पण thanks to Putin sir ते आपल्याला क्रूड ऑइलबद्दल आता आपण म्हणजे निर्धास्त आहोत. आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये क्रूड ऑइल येत आहे, त्याच्यावरती आपल्या इथल्या इंडस्ट्रीज रिफाईन करतात आहेत आणि आपल्याला त्याच्या माध्यमातून योग्य दरामध्ये क्रूड ऑइल मिळतंय. नाहीतर आपली पण हालत पाकिस्तानसारखी झाली असती. त्यांच्याकडे जसे क्रूड ऑइल महाग मिळाल्यामुळे तेलाचे भाव वाढले तसे आपल्याकडे पण वाढले असते. पण रशिया आपल्याला स्वस्तात क्रूड ऑइल देतोय, त्याच्यामुळं आपल्यावरती इम्पॅक्ट जो आहे तो कमी आहे. प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदींना इथे मी मुद्दाम कोट करेल, बघा नीट लक्षात घ्या. GST 2.2 आणल्यामुळे आपल्यावरती जे होणारे परिणाम आहेत ते नक्कीच कमी आहेत. भारताला डेव्हलप्ड इंडिया व्हायचं आहे, त्याच्यामुळे आत्ता सध्या भारताला लगेच खूप सारे घाबरण्याची गरज नाहीये. पण जी माझी लास्ट स्लाइड आहे त्याच्यावरती बघा, हे महाराज एवढं सगळं होत असताना पण आज या महाराजांचं म्हणणं आहे काय बघा, मी 7 महिन्याच्या कार्यकाळात 7 युद्ध रोखलेली आहेत, इस्रायल हमास युद्ध पण मी रोखलेलं आहे आणि ते माझं 8वं यश आहे. आता मला जर नोबेल पारितोषिक मिळालं नाही तर हा व्यक्तीला म्हणजे हा पुरस्कार अशा व्यक्तीला दिला जाईल ज्याने काहीही केलेलं नसेल. असं केल्यास हा अमेरिकेचा अपमान असेल. अमेरिकेत एवढी मोठी प्रॉब्लेम आहे, तिथली लोक घरी बसणार आहेत, बिनपगारी रजेवरती असणार आहेत, तरी ह्या बाबाचं रडणं जे आहे ते पोकेमॉनचं रडणं हे तेच चाललेलं आहे की मला तुम्ही नोबल द्या, मला तुम्ही नोबल द्या. मित्रांनो, एखाद्या व्यापाऱ्याला राजकारणी आणि नंतर देशाचा राजकारणी बनवू नये, निवडून देऊ नये, याचं उत्तम उदाहरण हा donald trump आहे. तुम्हाला पण या बाबतीत काय वाटतं मला जरा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. मी थांबतो, धन्यवाद, जय हिंद.